City news, वसा जनसेवेचा.
आज भीमा कोरेगाव येथे दोनशे सातवा शौर्य दिन साजरा करण्यात येतोय. हा शौर्य दिन राज्यात ठिकठिकाणी साजरा करण्यात येत आहे. दोनशे सात वर्षांअगोदर भीमा कोरेगाव येथे कोरेगावची लढाई, अन्य गा नावे कोरेगाव भीमाची लढाई, भीमा कोरेगावची लढाई ही महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील कोरेगाव भीमा या गावात भीमा नदीच्या काठावर झालेली एक ऐतिहासिक लढाई आहे. ही लढाई एक जानेवारी इसवी सन अठराशे अठरा रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा महासंघाच्या पेशवा गटामध्ये झाली होती. भीमा कोरेगावच्या लढाईला भारतातील अनुसूचित जातींमध्ये एक पौराणिक दर्जा प्राप्त झाला. भीमा कोरेगावच्या लढाईतील विजयाला दलित पेशव्यांनी केलेल्या अन्यायाविरुद्ध महारांचा विजय मानतात. त्याची आठवण म्हणून बुलढाण्यातील आंबेडकर अनुयायांनी तसेच महामानव ग्रुपच्या वतीनं भव्य मिरवणूक काढली होती. City news Buldhana.